नामदार योगेश कदम यांच्या शिवसेना पक्षाचे मंडणगड युवा संघटक व त्यांचे कार्यतत्पर कार्यकर्ते म्हणून विकास पवार यांनी पाले या ठिकाणी हा बॅनर लावलेला आहे. या बॅनरवर शिवसेना युवासेना जिल्हा परिषद बाणकोट गट, माननीय श्री प्रतापजी घोसाळकर उर्फ बंड्यादादा, भावी जिल्हा परिषद सदस्य, शुभेच्छुक शिवसेना युवासेना महिला आघाडी आंबवणे सर्व पदाधिकारी असे लिहिण्यात आले आहे. पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुका पार्श्वभूमीवर हा बॅनर लावण्यात आलेला आहे. यामधून विकास पवार असे सूचित करत आहेत की मान्य श्री प्रतापजी घोसाळकर बाणकोट गट यामधून जिल्हा परिषद लढवून विजयी होणार व जिल्हा परिषद सदस्य नक्कीच होणार. त्यांनी हा पूर्ण विश्वास या ठिकाणी दाखवला आहे.